2 दिवसापूर्वीची गोष्ट असेल. इंस्टाग्रामवर रील्स स्क्रोल करताना उज्जैनच्या महाकालेश्वर बाबांची एक रील आली. कुतूहलाने ती रील पाहिल्यानंतर त्या पेजवरच्या इतरही रील पाहण्याचा मोह आवरला नाही. त्यातच एक रील होती उज्जैनच्या कालभैरवाची. त्या रीलमध्ये दाखवण्यात आलं होतं की उज्जैनच्या कालभैरव मंदिरातल्या कालभैरव बाबाला भोग म्हणून चक्क दारू दिली जात होती. मग उत्कंठा आणखीन वाढली की उज्जैनच्या कालभैरव बाबाला दारू का दिली जाते? आता माझ्याप्रमाणे तुम्हाला देखील हा प्रश्न नक्कीच पडला असेल. चला तर जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून की उज्जैनच्या कालभैरव बाबांना दारू का दिली जाते. आता पौराणिक कथांच्या माध्यमातून समजण्याचा प्रयत्न करूया. दक्ष राजाची कन्या सतीने आपल्या वडिलांच्या मनाविरुद्ध जाऊन महादेवाशी लग्न केलं होतं. त्यामुळे दक्ष राजा हा सतीवर कायम नाराज राहायचा. एकदा असंच दक्ष राजाच्या घरी मोठा यज्ञ आयोजित करण्यात आला होता. असं म्हणतात की या यज्ञात देवलोकातून, पृथ्वीलोकातून आणि पाताळ लोकातून सर्वांनाच निमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र फक्त निमंत्रण नव्हतं ते सतीला आणि महादेवाला. पण सतीने कोणताही राग न धरता आपल्या वडिलांच्या यज्ञाला जाण्याचा निर्णय घेतला. महादेवाने सतीला थांबवलं खरं, पण सतीने काही ऐकलं नाही. सती आपल्या वडिलांच्या यज्ञात गेली. यज्ञात गेल्यानंतर दक्ष राजाने सतीचा अपमान केला. तो अपमान सहन न झाल्यानं सतीनं त्याच यज्ञकुंडात उडी मारून स्वतःचं जीवन संपवलं. त्यानंतर महादेवाला जेव्हा ही बाब कळली तेव्हा महादेवानं सतीचा जळालेला देह घेऊन ब्रह्मांडाच्या चकरा मारायला सुरुवात केली. पण ह्यामुळे ब्रह्मांडाचं संतुलन बिघडलं. त्यामुळे विष्णुदेवानं सतीच्या जळालेल्या शरीरावर सुदर्शन चक्र चालवलं आणि सतीच्या शरीराचे 52 तुकडे पृथ्वीवर पडले. आता हे 52 तुकडे ज्या ज्या ठिकाणी पडले तिथं शक्तिपीठं तयार झाली. या शक्तिपीठाचं रक्षण करण्यासाठी महादेवानं कालभैरवाचं रूप घेतलं. त्यामुळे प्रत्येक शक्तिपीठाच्या आसपास आपल्याला कालभैरव बाबाचं मंदिर दिसतं. उज्जैनमध्ये देखील 2 शक्तिपीठ आहेत. पहिलं म्हणजे हरिसिद्ध देवी आणि दुसरं म्हणजे अवंतिका देवी. आता ह्या शक्तिपीठाचं रक्षण करण्यासाठी उज्जैनपासून 8 किलोमीटर दूर शिप्रा नदीवर कालभैरव बाबांचं मंदिर आहे. हे मंदिर जवळपास 6000 वर्षापूर्वी बनवलं असावं. या मंदिरात कालभैरव बाबाचं हे रूप अति उग्र आणि रागीट आहे. ते रूप कायमच क्रोधात असतं. पौराणिक कथा आणि काही जुन्या जाणत्या लोकांच्या सांगण्यानुसार उग्र कालभैरवाला शांत करण्यासाठी दारू दिली जाते. दारू दिली ही कालभैरव शांत होतात अशी एक धारणा लोकांच्या मनात आहे. त्याशिवाय दारू ही चुकीची गोष्ट आहे आणि ही चुकीची गोष्ट सोडण्यासाठी लोक कालभैरवाला ही दारू अर्पण करतात, ज्यामुळे दारू सुटते असा एक लोकांचा समज आहे. तर उज्जैनच्या कालभैरव बाबांच्या मंदिराचे पुजारी राजुल महाराज हे या गोष्टीवर बोलताना म्हणतात की पूर्वीच्या काळात या मंदिरात फक्त तांत्रिकांनाच येण्याची परवानगी होती. तांत्रिक इथं येऊन तंत्रविद्या करायचे, बळी द्यायचे आणि बळीचं मांस हे कालभैरवाला अर्पण करायचे. त्यासोबतच दारू देखील कालभैरवाला अर्पण करायचे. तेव्हापासून कालभैरव बाबाला दारू भोग म्हणून देण्याची परंपरा सुरू झाली. नंतरच्या काळात सामान्य माणसांसाठी देखील कालभैरव बाबांचं मंदिर खुलं झालं. सामान्य माणसं देखील कालभैरवाला भोग म्हणून दारू द्यायला लागले. तर आणखी एक आख्यायिका म्हणजे सनातन धर्मात सात्विक, राजसिक आणि तामसिक अशा 3 प्रकारच्या देवांना पूजण्यात येतं.
कालभैरव बाबाचं रूप हे तामसिक आहे, त्यामुळे आपल्यातला तामसिक गुण हा बाबा कालभैरवाला अर्पण करण्यासाठी दारूचा भोग दिला जातो, अशी एक आख्यायिका आहे. कालभैरव बाबांबद्दल एक किस्सा देखील प्रसिद्ध आहे. मंदिराचे पुजारी राजुल महाराजांच्या आजोबांच्या काळात एक ब्रिटिश अधिकाऱ्यानं कालभैरव महाराजांना अर्पण करण्यात येणारी दारू नेमकी जाते कुठे याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला होता. त्या ब्रिटिश अधिकाऱ्यानं मंदिराच्या आसपासच्या आवारात खोदकाम देखील केलं, मात्र त्याच्या हाती काहीच लागलं नाही आणि तेव्हापासून ब्रिटिश अधिकारी हा बाबा कालभैरवाचा भक्त झाला. तसंच दशकभरापूर्वी बाबा कालभैरव मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. त्या जीर्णोद्धारासाठी मंदिराच्या आवारात खोदकाम करण्यात येणार होतं. हे खोदकाम जवळपास 12 फूट खोल होतं. लोक हे खोदकाम पाहण्यासाठी आले होते, कारण त्यांना वाटत होतं की यात खोदकामात बाबा कालभैरवांना अर्पण करण्यात येणारी दारू जाते कुठे याचा काहीतरी ठाव ठिकाणा लागेल. मात्र खोदकामात देखील काही समोर आलं नाही. असो, तर ही होती कालभैरव बाबाला दारू का चढवली जाती या मागची कारणं. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.